मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जे आपलं गावरान कुक्कुटपालन आहे आणि शेळीपालन आहे, त्याचा व्हिडिओ आपण बऱ्याच दिवस झाले बनवलेला नाही. तर मित्रांनो, आज आपण एक व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जे गावरान कोंबड्यांना आपण खाद्य देतो ते खाद्य काय असतं. तर मित्रांनो, आज एक आपण आगळं वेगळं खाद्य देणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपण काय करतो की आपल्या घरी ज्वारीचं खळं असतं किंवा बाजरीचं खळं असतं. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि ज्वारीचे खळे चालू आहेत. तर मित्रांनो, ज्वारीचं खळं केल्याच्या नंतर म्हणजे मळणी यंत्रामधून आपण ज्वारी काढल्याच्या नंतर जे साईडला पडलेलं असतं तर ते आपण गोणीमध्ये गोळा करायचं आणि आपले जे फार्म आहे कुक्कुटपालनचं ते फार्मवरती आणून टाकायचं माती सगट. तर आणल्याच्या नंतर काय होतं, कोंबड्या ते इचून खातात. तर मित्रांनो, खळं आपलं हे शेतामध्ये असतं आणि आपलं कुक्कुटपालन हे आपल्या घराजवळ कुठंतरी असतं. तर मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये काय कोंबड्या नेऊ शकत नाहीत, त्यामुळं तिथून ते डायरेक्ट भरायचं, पूर्ण माती सगट जसं आहे तसं झाडून व्यवस्थित भरायचं, इथं आणून टाकायचं. टाकल्याच्यानंतर कोंबड्या ते येचून खातात. तर मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो कोंबड्या ते कसं खातात. तर मित्रांनो, इकडं बघू शकता की इकडं आपण कोंबड्या आणि शेळ्या आहेत आपल्या इकडे बघू शकता. तर असं आपलं हे एकत्रित फार्म आहे कुक्कुटपालन आणि शेळीपालन बघू शकता मित्रांनो. तर चला आपण त्यांना खायला टाकूया. तर मित्रांनो, असं आपण घेतलेला आहे बकेट भरून बघू शकता. हे मात्र ही गोणी भरलेली. तर मित्रांनो, आता आपण शेळ्यांना खायला टाकलेलं आहे. बघू शकता की जो आपला ज्वारीचा कडबा आहे, ज्याला असं बाटूक म्हणून ओळखलं जातं, तर मित्रांनो ते आपण शेळ्यांना खायला टाकलेलं आहे आणि आता आपण कोंबड्यांना पण टाकणार आहोत. तर मित्रांनो, त्या बाटकाला जे छोटे छोटे ज्वारीचे कणसं असतात त्या कोंबड्या तोडून खात असतात मित्रांनो. आणि आपण आता त्यांना स्पेशल तुम्हाला जे सांगितलं ते खाद्य टाकणार आहोत. पहा कोंबड्या कशा खातात, इकडे फिरतायत बघू शकता आपण. आणि शेळ्या तर मित्रांनो, हे आपलं एकत्रित फार्म आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि आमचं चॅनल फर्स्ट टाईम पाहत असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तर नक्कीच कमेंट करून कळवा. तर चला मित्रांनो, टाकूया कोंबड्यांना जे आपण खाद्य टाकणार आहोत ते. तर मित्रांनो पहा, गावरान पद्धतीने हे नियोजन आहे. इथं कोंबड्यांसाठी छोटं पाण्याचं आपण एक असं ड्रम कापलेलं आहे, पस्तीस लिटरचं ड्रम असतं, ते ड्रम काटून असं ठेवलेलं आहे आणि शेळ्यांसाठी असं पाणी असतं. बघितलं तुम्ही मित्रांनो, हे असं आपलं फार्म आहे छोटे खाणी. तर आपला डॉग पण आहे इथं. तर कोंबड्या वाट बघतात कधी खायला टाकतोय. तर बघा कशा वाट बघतात, सगळे असे वाट बघत आहेत. बघा, हे गावरान असं असतं मित्रांनो, असं एक मैत्रीपूर्ण नातं असतं. बघू शकता कोंबड्या आणि शेळ्या एकत्रित फार्म तुम्ही असं करू शकता. आता बघा, मी जिकडं जाईन तिकडं कोंबड्या अशा फिरतायत पाठीमागं, सगळ्या जमा होतात. बघा या सगळ्या आता यायला लागल्या, ह्या अशा माझ्या मागच येतात. तर बघा सगळे आता सज्ज आहेत खाण्यासाठी. आता त्यांचं खाद्य आपण टाकणार आहोत. आधी आपण शेळ्यांना टाकलं, आता कोंबड्यांना. वाट बघून वाट बघून तर अशा कोंबड्या सध्या खाण्यासाठी असे वाट बघतायत. बघू शकता मित्रांनो कशा वाट बघतायत. आता जास्त वेळ न लागता त्यांना खायला टाकूया. मित्रांनो सकाळी एकदा आपण टाकतो साडेसातला आणि आत्ता चार वाजता, चारच्या नंतर कधी पण. तर बघा मित्रांनो, असं फार्म आहे आपलं. बऱ्याच लोकांनी पाहितलं आहे, पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी दाखवतो. शेळीपालन, गावरान शेळीपालन आणि गावरान कुक्कुटपालनचं हे तेहतीस बाय चौवेचाळीसचं हे आपलं फार्म आहे मित्रांनो. बघा एकदम गावरान पद्धतीने शेड रचना बघू शकता, एकदम साध्या पद्धतीने. इकडं हे म्हशीसाठी शेड आहे, मधलं कोंबड्यांसाठी आहे आणि पलीकडचं आपल्या शेळ्यांसाठी आहे. आणि इकडं जी सावली केली उन्हाळ्यासाठी निवारा आहे मित्रांनो. आणि असं साईडनी ग्रेनेट मारलेलं आहे, पूर्ण ग्रीन कपडा लावलेला आहे. आणि इथंच आपलं मित्रांनो दोन झाडं आहेत, एक चिंचाचं आणि एक असं नांदुरकीचं म्हणून, कारण उन्हाळ्यामध्ये त्यांना सावली. तर मित्रांनो बघा हे असं कोंबड्या वाट बघतायत. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न लागता त्यांना खायला टाकूया. आहे आणि आता आपण त्यांना टाकणार आहोत, चला टाकूया. एक तुम्हाला दाखवतो मित्रांनो, ही बकेट जरी आपण खाली ठेवली ना तरी कोंबड्या कशा बघा कसं त्याला त्याच्यावर तुटून पडतात. बघा मित्रांनो, मांडलेले आता कोंबड्या येणार दोन मिनिटात त्यामध्ये खायला. बघा आता गोळा व्हायला लागल्यात. बघा आता सगळे हळूहळू गोळा होतात. बघा कशी त्यांनी झुंबड लावलेली आहे खाण्यासाठी.
तर मित्रांनो आता आपण हे सगळं त्यांना खायला टाकणार आहोत. यांना माहीत नाही, हे पहा सांगितलं होतं आता की कोंबड्यांना ते जे आपण मात्रा आहे जे आपण गोळा करून आणलेलं होतं आपल्या शेतामधून ते टाकलेलं आहे. बघा कोंबड्यांचा कसा धिगाणा चालला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो कोंबड्या हे खात असतात. तुमच्याकडे जर कुठं आपल्या शेतामध्ये असं असेल तर तुम्ही असं आणून कोंबड्यांचा जो खाद्याचा खर्च आहे ते वाचवू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. पहा मित्रांनो, बरोबर त्यामधले जे छोटे छोटे म्हणजे ज्वारीचे दाणे आहेत त्या शोधून खात असतात. तर बघा बरोबर शोधून खातात त्या, कारण आपण जे टाकतो ते पण मातीतच टाकतो. तर असं तुम्ही खाद्याचा खर्च वाचवू शकता. तर मित्रांनो कसं वाटलं हे जुगाड नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर एवढंच मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद. तर मित्रांनो पाहू शकता संपूर्ण जे आपण टाकलेलं धान्य होतं ते पूर्णपणे त्यांनी संपत म्हणजे पूर्ण संपवले आहे. बघू शकता वरती पण पाहण्यात एवढं मग्न आहे ते खाण्यासाठी. तर मित्रांनो ही खूड कोंबडी झालेली बघा, खूड झालेली खूड झालेली. आणि आता हिला उठिलं ना अशी आरडती है. तर बघा हात लावायला का असे पंख पूर्ण पिंजऱ्यात द्या बघा. चल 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 हो बाहेर, हो बाहेर.
हे बघा, ही पण आले मित्रांनो दुसरी प्युअर गावरान माल आहे मित्रांनो, हे बघू शकता. हे बघा, ही अशी बसती कुठं झालेली कोंबडी बघू शकता का, प्युअर गावरान. बघा कशी बघती. चल आता ही टोची सध्या मारू शकते, चोच मारू शकते बघा मित्रांनो. नग चल हो बाहेर, हो बाहेर, चल, भीती वाटते, चल. ही बघा मित्रांनो, चल. खूड कोंबडीचं लक्षण आहे मित्रांनो असं, खूड कोंबडी आणि ओरिजिनल गावरान बघू शकता. आता बसायला लागले आपण असं अंडे देण्यासाठी हे ट्रे ठेवलेले आहेत, हे बघितलं तुम्ही. आणि संध्याकाळी बसण्यासाठी ही बैठक व्यवस्था आहे. हे असं गावरान पद्धतीने आपलं शेड आहे. चल हो बाहेर. आता आपण जर असं अंड जर ठेवलं तर अंड बघा मित्रांनो, हे अंड हे गावरान कोंबडीचं छोटंसं बारकं अंड आहे बघू शकता. आता हे अंड्याकडेच लक्ष आहे ह्या कोंबडीचं. हे नवीन कोंबडीने आज द्यायला चालू केलेलं आहे, तर तिला वाटतं मी कधी ठेवीन आणि कधी त्याच्यावरती उडी हाणीन, बसणार. प्युअर गावरान कोंबडा मित्रांनो, प्युअर प्युअर गावरान बघा, प्युअर गावरान माल आहे.